आता टोल माफ करण्यात आलेला आहे. बीडच्या पाडळसिंगी टोल नाक्यावरती मराठ्यांना ही टोल माफी देण्यात आली आहे, तर आंदोलकांची सर्व वाहनं मोफत सोडली जात आहे. दरम्यान पाडळसिंगी टोल नाक्यावरून सविस्तर आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विनोद जिरे यांनी, आपण बघूया.
आज मनोज जरांगे पाटील यांचा सराटे अंतरवली ते मुंबई मोर्चा निघणार आहे आणि या पार्श्वभूमीवर जे Tollnaka आहे या टोल नाक्यावरती जे मराठा आंदोलक आहेत त्यांच्या गाड्यांसाठी टोल हा माफ केलेल्याचं सांगण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी मराठा आंदोलकांच्या गाड्या वाहन जे आहे तर त्यांच्याकडनं टोल आकारला जात नाही. या ठिकाणची जी रहदारी करणारी वाहनं आहेत तर त्यांना फ्री सोडल्या जात आहे. विशेष म्हणजे हा धुळे सोलापूर महामार्गावर वरतीचा पाडळसिंगी Tollnaka आहे आणि या परिसरामधून जे वाहनं जात आहेत आंदोलकांचे त्या वाहनांना टोल घेतला जात नाही, फ्री ऑफ कॉस्ट त्यांच्या वाहनांना सोडलं जात असल्याचं देखील या ठिकाणचे जे अधिकारी आहेत त्यांनी सांगितलेलं आहे आणि एकूणच या ठिकाणाहून आता मोफत वाहन सोडण्यात येत आहे. विनोद जिरे, saam TV, Padalsingi.
तर दुसरीकडे जरांगे पाटील आणि सरकारमधला तणाव देखील वाढलेला आहे, ही माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. यापुढे सरकार जरांगेंसोबत चर्चा करणार नाही आहे. या संदर्भात जरांगेंसोबत चर्चा न करण्यावर सरकारमध्ये एकमत झालेलं आहे. चर्चा सुरू असताना जरांगे पाटील मात्र आंदोलनावरती ठाम दिसताय आणि त्यामुळे सरकारमधले मंत्री नाराज आहेत अशी माहिती आहे. जरांगे पाटील सरकारला वारंवार कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करताय आणि ही नाराजी मंत्र्यांमध्ये असल्याचं आता कळतंय. त्यामुळे आता सरकार आणि जरांगे यांच्यामध्ये चर्चा होणार नाही अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. जरांगे एकीकडे आंदोलनावरती ठाम आहे तर सरकार वारंवार आम्ही या आरक्षणासाठी सकारात्मक आहोत मात्र वेळ लागेल अशी भूमिका घेत असताना जरांगे पाटील मात्र लाखो मराठा बांधवांना घेऊन मुंबईकडे निघालेले आहेत आणि त्यामुळे सरकारमध्ये नाराजी आहे अशी माहिती आता विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे.